तर मित्रांनो नमस्कार. तर ही आपली पारंपरिक पद्धतीनं पेरलेली कपाशी 3x1 वरती. आता आमच्याकडे फुटांचा हिशोब राहत नाही, बोटांचा हिशोब असतो. तर हे 44 बोटं म्हणजे जवळपास 2.75 फूट किंवा 3 फूट अंतर येतं आणि दोन झाडातलं अंतर जे आहे ते अंदाजी 1 फूट असेल. तर ही राशी स्विफ्ट व्हेरायटी आहे, 3x1 या लागवडीच्या अंतरात आहे आणि आपली लागवड जी आहे ती 28 जून 2025ची आहे आणि आज आपल्या कपाशीला जवळपास 75-76 दिवस पूर्ण झाले. तर आपण 75 दिवस कन्सिडर करू. आणि कपाशीची वाढ जर आपण बघितली तर सध्या आहे 3 फुटापर्यंत आहे, 3 फूट 3.5 फूट अशी आहे. आणि आतापर्यंत आपण याला 3 वेळा खत दिलेला आहे. तिसरा डोस जो आहे तो कालच झाला आपला. ठीक आहे. तर ही आपली पारंपरिक पद्धतीनं पेरलेली कपाशी आहे 3x1 या लागवडीच्या अंतरातली. आणि आपण बघू शकता की सध्या कपाशी जी आहे ती ठीकठाक आहे, म्हणजे फार चांगली म्हणता येणार नाही. आणि मित्रांनो ही जी आहे ही आपली अमृत पॅटर्न पद्धतीनं पेरलेली 4-6-1 या लागवडीच्या अंतरातली कपाशी आहे. आणि ही कपाशी सुद्धा आपण 28 जून 2025ला पेरलेली होती. आता हा जो आहे हा 4चा पट्टा आहे आणि हा 6चा पट्टा आहे. तर या कपाशीला सुद्धा 75 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या कपाशीला सुद्धा आपण आतापर्यंत 4 डोस दिलेले आहेत. तर आपला पहिला डोस जो होता तो लागवडीपासून 25व्या दिवशी दिलेला होता. त्यानंतर पाऊस सुरू होता, त्यामुळे पावसामुळे दुसरा डोस देता आला नाही. तर आपण दुसरा आणि तिसरा डोस हा सोबत दिलेला होता. तर पहिलं खत दिल्यापासून जवळपास 30 दिवसांनी आपला दुसरा आणि तिसरा डोस झाला, म्हणजे 60व्या दिवशी, जेव्हा आपली कपाशी 60 दिवसाची होती तेव्हा. आणि त्यानंतर आता आपण चौथा डोस जो आहे तो 75व्या दिवशी दिला, तो पण लेट झाला. आता कधी कधी पावसामुळे किंवा वातावरण ठीक नसल्यामुळे जे शेड्यूल आहे तो व्यवस्थित फॉलो करता येत नाही, त्यामुळे काही अडचणी येतात. तर सध्या आपल्या कपाशीची जी उंची आहे ती ॲव्हरेज हाईट जी आहे ती 3 फूट 3.5 फूट अशी आहे. आणि क्वालिटी आपण बघू शकता सध्या ठीकठाक आहे, फार विशेष म्हणता येणार नाही. आणि ही जी व्हेरायटी आहे ही राशी कंपनीचीच 659 आहे. आता ही जी व्हेरायटी आहे थोडी किळक आहे, याच्यावरती अटॅक जरा लवकर होतो, त्याच्यामुळे याला फवारणी जी आहे ती बरोबर टाइम टू टाइम पाहिजे असते. याच्यावरती थ्रिप्सचा अटॅक जरा जास्त होतो.
तर हे आपण बघू शकता अशा प्रकारे आहे सध्या. आता हा जो भाग आहे हा माथ्याचा आहे. या ठिकाणी आपण उन्हाळ्यात मेंढ्यासुद्धा बसवलेल्या होत्या, त्यामुळे या कपाशीची वाढ जी आहे ती चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि ब्रांचिंग सुद्धा आहे. आता या भागात आपल्याला जो आपली डवरणी होती ती डवरणी बैलजोडीच्या सहाय्यानं करता आली नाही, कारण गवत खूप जास्त वाढलेलं होतं. त्यामुळे आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं डवरणी करावी लागली आणि त्याच्यामुळे सुद्धा बरंच आपलं नुकसान झालं आहे. हे अशा प्रकारे कपाशी जी आहे ती तुटून पडलेली आहे आणि याच्या ज्या ब्रांचेस होत्या त्यासुद्धा तुटलेल्या आहेत. हे अशा प्रकारे बघा. तर मित्रांनो, ओव्हरऑल आपली जी कपाशी आहे ती आज 75 दिवसात झालेली आहे. आपल्या लागवडीचं अंतर जे आहे ते 4-6-1 आहे आणि आपली लागवड जी आहे ती 28 जून 2025ची आहे. आतापर्यंत आपल्या खताचे डोस जे आहे ते 4 झालेले आहेत. धन्यवाद.